एक कर्तबगार मुख्याध्यापक किंवा ही संस्था ज्यावेळेस कैलासवासी देवीदासरावजी पवार आदरणीय कुंटूरकर साहेबांच्या माध्यमातून या संस्थेची सुरुवात झाली आणि त्यावेळेस पवार सर सोबत होते, तेव्हापासून आजपर्यंत कुंटूर तांड्याच्या मातीमध्ये ते वावरले. अतिशय चांगल्या प्रकारे या संस्थेला दिशा दिली त्यांनी. कठीण परिस्थितीमध्ये माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, शासनाच्या ज्या कुठल्या चौकशा आल्या असतील त्या चौकशीला देखील ते समर्थपणे समोर जात होते, कुठंच डगमगायचे नाही. एवढंच नव्हे, नांदेड जिल्ह्यामधला स्काउट गाईडचा जिल्हास्तरीय कार्यक्रम देखील त्यांच्या मुख्याध्यापक पदाच्या माध्यमातून यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडलेला आहे. या सगळ्या आठवणी या ठिकाणची सर्व मंडळी, जयेश थोर, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य विसरू शकणारे नाही. परंतु हा एक दिवस येतच असतो आणि त्या दिवशी आपल्याला निरोप घ्यावावंच लागतं. हे कायद्याची आणि शासनाचे नियम आहेत. पवार सरांना या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, अतिशय कष्टातून आपण आपलं नाव या कुंटूर तांड्यामध्ये उंचावलं. भविष्य काळामध्ये देखील तुम्ही तुमचं नाव याच पद्धतीनं टिकून ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचं कारण काय, ज्या वेळेस सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करावं, काय नाही, काय आहे आपल्याला कळत नसतं. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, पवार सर आता उमरा सर्कल तुमच्यासाठी थांबलाय. पण पवार सर, मला या ठिकाणी एवढं सांगायचंय, उमरा सर्कलला मी खूप चांगलं ओळखतो. आणि समाजसेवा करण्यामध्ये आता जास्त काही विषय राहिलेला नाही आहे. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यामधलं जे कष्टाची जुळवणूक केली ते चांगल्या प्रकारे आज बालगोपालांमध्ये, या ठिकाणच्या सर्व शैक्षणिक दृष्टीमध्ये आपलं जीवन तुम्ही वाहिलात. सौभाग्यवतीला वेळ दिला नाही, पुत्रांना वेळ दिला नाही. आता वेगळं समाजसेवा करण्याच्या ऐवजी तुम्ही कुटुंबाला वेळ द्यावावं, चांगलं राहावावं, सुख समृद्धी घ्यावावी असा माझा सल्ला आहे. कारण समाजसेवेमध्ये काम करत असताना आता काही सोपं राहिलं नाही मित्रांनो. तुम्ही 32 नाही 35 वर्ष या क्षेत्रामध्ये काम केलात, पण 5 वर्ष त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना शेवटच्या दिवशी काय मनस्ताप होते ही त्याच उमेदवाराला माहीत असतो जो उभा असतो. दिसायला खूप चांगलं असतं, परंतु मेहरबानी करून त्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नये. हाय ते सांभाळून सातवा वेतन असेल, सहावा वेतन असेल, चांगलं ठेवावं. आमच्या ताईला चांगलं फिरवावं, वाटलंच सगळीकडे घेऊन जावावं, चार धाम करा. विदेशामध्ये जमलं तर एक टूर करून या, उमऱ्यामध्ये उगं वाटून बेजार होऊ नका. या पृथ्वीवरचं काय परिस्थिती आपल्या भारताची आणि बाहेर देशाची आहे हे देखील त्यांना दिसलं पाहिजे. या उद्देशानं आपण पाहावं, एवढंच या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या भावी आयुष्याला सुख समृद्धी लाभो. आणि आता सासरवाडीनं जे तुम्हाला मोबाईल दिलाय, तो त्याचा सदुपयोग करो, हेच तुम्हाला शुभकामना देतो. आणि मित्रांनो, आता राजकारणामध्ये खूप अवघड झालेलं आहे. आमच्या बालाजी पवारांची पण इच्छा व्यक्त करण्यात आलेली आहे त्यांच्या एका शिक्षकांकडनं. आता कसं आहे, बालाजी पवार झालं, आम्ही झालं, आजच्या काळामध्ये राजकारणामध्ये टिकणारी माणसं नाही आहेत. राजकारणामध्ये टिकणारी माणसं छक्के पंजे चालवणारी पाहिजे. ते आमच्या बालाजीलाही जमत नाही, मलाही जमत नाही. तरी वेळ परिस्थिती आल्यानंतर पाहू काय करता येईल आपल्याला. कुंटूर आणि कुंटूर तांडा काही वेगळा नाही. जेवढं कुंटूरला मतदान तेवढंच तांड्याला, तांड्याला आणि कुंटूर समन्वयानं चालतो. आणि कुठलाही उमेदवार ज्यावेळेस येत असतो, त्याला दोन्ही मिळून आम्ही आशीर्वाद देत असतो. म्हणून काही जणांना वाटत असेल इथलं 480 मतदान आहे, तिकडचं एवढं आहे, परंतु काही काळजी करू नका तुम्ही, आम्ही सर्वजण एकत्र राहू. भविष्य काय, परिस्थिती काय निर्मितीला येईल त्याप्रमाणे पाहू. आज ढगाळ वातावरण आहे, काय होईल काय नाही पावसाचं सांगता येणार नाही. निसर्गाची अशी अवकळा झालेली आहे, म्हणून जीवनमानही खूप अडचणीचं चाललेलं आहे. अभिमानानं सांगू इच्छितो, माझा कुंटूर तांडा इतर गावांपेक्षा कष्टाळू तांडा आहे. वेळ वाया जाऊ न देणारा व्यक्ती आहेत या ठिकाणी. रात्रंदिवस कष्ट काबाड करून चांगले जगणारे आहेत. स्वाभिमान आहे. अनेक गावं पाहिलेत, भरकटल्या चाललेत, परंतु कुंटूर तांडा थाट मानेनं स्वाभिमानानं राहतो.
आणि त्यांचा स्वाभिमान म्हणजे आम्हाला येतो आणि कुंटूरवाले बी आम्ही स्वाभिमानानंच राहतो. एका वक्त्यानं सांगितलं, जिल्ह्याचं नेतृत्व करता करता राहून गेलं. कैलासवासी गंगाधररावजी कुंटूरकर साहेबांनी त्यांच्या 50 वर्षामध्ये जवळपास जिल्ह्याचं राजकारण करत असताना 25-30 वर्ष या ठिकाणी या जिल्ह्याला दिलेले आहेत. दोन वेळा संधी गेली, परंतु भविष्य काळामध्ये पक्षश्रेष्ठी सद्भावनेने जर माझ्याकडे पाहिले, हे तरी सहा विधानसभा, यापेक्षाही आपला जिल्हा फार मोठा आहे, नऊ विधानसभेचा आहे. जिल्हा परिषदेवर कुठं ना कुठं योग जुळवून आले तर वर्णी लागू शकेल. म्हणून कर्तृत्वाला वेळ येतच असते. या व्यासपीठावर एवढंच सांगून मी माझी रजा घेतो. जय हिंद.